घटस्थापना व नवरात्र उत्सवानिमित्त येणाऱ्या सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाई गायकर, शिवसेना उपजिल्हाप्रमुख, शिंदे गट. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या अध्यक्षतेखाली शिंदे गटातील अरवंद आणि वरई गावातील शिवसैनिकांनी उबाठा गटात पक्षप्रवेश केला. यावेळी योगेश धुले, सुनील मोडक, अमोल मोडक, दिगंबर मोडक, विक्रम पवार, विराज पवार, भानुदास मोडक, अजय मोडक, रोहिदास मोडक, अक्षय लोभी, अक्षय गावडे, करण गावडे, रोशन मोडक, महेश अनंत मोडक, हितेश मोडक, साईनाथ धुले, संतोष मोडक शाखा प्रमुख यांच्या मार्गदर्शनाने हा पक्षप्रवेश संपन्न झाला. शिंदे गटाचे विद्यमान उपसरपंच, वरई ग्रुप ग्रामपंचायत महेश मोडक यांचा शिवसेना ठाकरे गटात जाहीर पक्षप्रवेश झाला. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य साहेब आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
नितीन दादा आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.